ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराज करिअर शक्ती शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा उद्देश दहावी बारावीनंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं, भविष्यातल्या ज्या संधी असतील शिक्षणाच्या त्याबद्दल मार्गदर्शन व्हावं, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास, शासनाच्या विविध शिष्यवृत्तीच्या योजना किंवा वेगवेगळ्या ज्या शिक्षणविषयक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळावं, हा या शिबिरामागचा उद्देश होता. जवळपास आष्टी, पाटोदा, शिरूर या परिसरातून या शिबिरासाठी अंदाजे पाचशेच्या आसपास विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या शिबिरासाठी उपस्थित होत्या. विशेष म्हणजे आजच्या या शिबिरामध्ये विद्यार्थिनींची जी उपस्थिती आहे ती लक्षणीय होती. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कौशल्य विकास रोजगार उद्योग आणि नाविन्यता विभागाच्या वतीनं हा करिअर मेळावा आयोजित करण्यात आला होता. मागच्या वर्षीपासून याची सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी पंचवीस मेला आपण हा शिबिर घेतलं होतं. यावर्षी आपण पंचवीस जूनला या ठिकाणी हे शिबिर घेतलेलं आहे. मार्गदर्शनपर हे उद्देश आहे. याच्यामधून आपण काही शिष्यवृत्तीच्या बाबतीत, कर्जाच्या योजनेच्या बाबतीत पण मार्गदर्शन केलेलं आहे.
आपल्या कौशल्य विकास व उद्योजकता विभागाचे माननीय मंत्री साहेब श्रीयुत मंगलप्रभात लोढा यांच्या प्रेरणेने, यांच्या सहकार्याने महाराष्ट्रातील एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मागील वर्षापासून छत्रपती शाहू युवा करिअर मार्गदर्शन हा मेळावा आयोजित केला जातो. या मेळाव्यामध्ये सर्व तरुण विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना त्यांच्या भविष्याची वाटचाल कशी करावी याबाबत मार्गदर्शन केलं जातं. आज येथे या आष्टीच्या मेळाव्यामध्ये साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. आत्ताच माझे मित्र श्री हडदुणे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे या मेळाव्यास विद्यार्थिनींची, मुलींची, महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या मेळाव्यामध्ये आम्ही जे वक्ते बोलवले होते त्यांनी अतिशय सुंदर विवेचन केलं आणि या ग्रामीण भागातील मुलांना याचा बहुमूल्य उपयोग होईल अशी मला आशा आहे.